तुला आवडतात ना माझे लांब आणि सुंदर केस? तुला आवडतात ना माझे लांब आणि सुंदर केस? पण मला त्या गुंत्यात गुंतू न देण्याची जबाबदारी मात्र तुझी. तुला आवडतात ना माझ्या पायातले पैंजण? पण त्या पैंजणांच्या बेड्या न होऊ देण्याची जबाबदारी मात्र तुझी. तुला आवडतो ना माझ्या बांगड्यांचा किनकिनाट? पण माझे हात बांधले न जाऊ देण्याची जबाबदारी मात्र तुझी. तुला आवडतो ना माझ्या नथीतील मोती? पण माझा श्वास गुदमरू न देण्याची जबाबदारी मात्र तुझी. तुला आवडते ना मी नेसलेली साडी? पण धडपडले मी कधी तर मला सावरण्याची जबाबदारी मात्र तुझी. मला आवडेल तुझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात बांधायला. मला आवडेल तुझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात बांधायला. पण माझा स्वाभिमान दुखवू न देण्याची जबाबदारी मात्र तुझी. मला आनंद होईल तुझ्या नावाचं कुंकू माझ्या माथ्यावर लावायला. मला आनंद होईल तुझ्या नावाचं कुंकू माझ्या माथ्यावर लावायला. पण नशिबाच्या पुढे जाऊन मला साथ देण्याची जबाबदारी मात्र तुझी. मी तुला अर्पण करेल माझं सर्वस्व. मी तुला अर्पण करेल माझं सर्वस्व. पण माझं अस्तित्व जपण्याची जबाबदारी मात्र तुझी. माझं अस्तित्व जपण्याची जबाबदारी मात्र तुझी. धन्यवाद. रसिकहो, ही कविता मला इंस्टाग्रामवर वाचायला मिळाली होती आणि मनाला खूप भावली होती, म्हणून मी आज ही तुमच्यासमोर सादर केली. या कवितेचे कवी कोण आहेत हे मला खरोखर माहीत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की लिहून कळवा. कविता जेन्युनली तुम्हाला कशी वाटली हेही मला नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.